आंदोलनाचा पावित्र्य घेतलाय, नक्की काय घडलं होतं, काय संदर्भात तुम्ही आज आंदोलन करताय?
काल दिनांक 27/11/2024 रोजी दुपारी 1 वाजता माननीय मुख्याधिकाऱ्यांच्या दालनाबाहेर माजी नगरसेवक शेखर मोरे यांनी पाण्याची गाडी त्यांना मिळाली नाही, दिली नाही, जाणून बुजून देत नाही, बाकीच्या नगरसेवकांना देतो म्हणून त्यांनी माझ्याशी अर्वाच्य भाषेत शिवीगाळ केली आणि शिवीगाळ करून धक्काबुक्की केली. माझ्या म्हणजे हात मारण्यापर्यंत आला होता. मग आमचे CO साहेबांचे जे शिपाई कर्मचारी आहेत त्यांनी त्याला पकडलं, धरलं. त्यानंतर बराच उशीर त्यांनी माझ्याशी हुज्जत घातली. पोर्चमध्ये झालं तर त्यात 2-3 नगरसेवक माजी होते, त्यांनी सोडवासोडव केली. पण त्यांनी जी मागणी केली ती पाण्याच्या गाडीसाठी, त्यासाठी माझ्या वाहन चालक जे आमचे टँकरचे वाहन चालक आहेत यांनी त्यांना फोन केला होता. 3 ते 4 वेळा फोन करून त्यांनी उचलला नसल्यामुळं तिथनं गाडी दुसऱ्याकडं ज्याला आवश्यकता होती तिकडं ती सदर बाजारला त्या भागात पाणी नसल्यामुळं तिकडं पाठवली. त्यानंतर ते इथं कार्यालयात येऊन मला पाणी दिलं नाही, जाणून बुजून करतोय असं ह्या भाषेत मला शिवीगाळ करून धक्काबुक्की केली. त्यानंतर परत दुपारी त्याच दरम्यान माझी जे फायर फायटरची वाहन आहे ते चाळकेवाडी इथं आग विझवण्यासाठी गेलं. तर मग शहराचा विचार करता आम्हाला एक गाडी स्टँड बाय कंटिन्यू ठेवावी लागते. शहरात कुठला उचित प्रकार घडला, अनुचित प्रकार घडला तर फायर फायटर किंवा पाणी टँकर हे तात्काळ तिथं पोचले पाहिजेत, ह्यासाठी आम्हाला ठेवावं लागतं. त्या त्या दरम्यान आम्ही कोणतीही पाणी कोणालाही देत नाही. तर ते मी त्यांना सांगितलं, विनंती केली की मी फायर फायटर आल्यानंतर तुम्हाला वॉटर टँकर पाठवायची व्यवस्था करतो. त्यांची ऐकण्याची मनस्थिती नव्हती, नसल्यामुळे त्यांनी मला आरवाच्या आईवरनं शिव्या वगैरे दिल्या आणि मारहाणीचा धक्काबुक्की केली.
याच्या संदर्भात काही गुन्हा वगैरे दाखल करणार आहे का त्यांच्या विरोधात?
अद्याप नाही केलेला. त्या आज सगळ्या कर्मचाऱ्यांनी एकत्र येऊन काम बंद करण्याचं आंदोलनाचं पवित्रा घेतलेला आहे. CO sir येत आहेत आता, ते आल्यानंतर पुढचं आम्ही निवेदन देऊन पुढची कारवाई करण्याचं
सातारा नगरपालिकेच्या अधिकाऱ्यांनी तुमच्या विरोधात आंदोलनाचा पवित्रा घेतलाय, काम बंद आंदोलन केलंय, काय नक्की प्रतिक्रिया तुमची?
काय काय झालं, गेले 2 दिवस MGPची पाईपलाईन, मेन रायझिंग पाईप संगमनगर येथे फुटली. तर त्या संदर्भात गोडोली गावातून बऱ्याच नागरिकांचे फोन मला पाणी संदर्भात आले. तर कमीत कमी पाणी वाटपासाठी नागरिकांना मिळण्यासाठी MGPकडं कुठलीही यंत्रणा नाही. नगरपालिकेकडं टँकर स्वरूपात सगळ्या यंत्रणा असताना मी नगरपालिकेत या संदर्भात नोंद केली. कोल्हाटी वस्ती, कामाठीपुरा, गोडोली, मस्के वस्ती या 2 ठिकाणी लग्नाचे पण कार्यक्रम होते. तर या संदर्भात मी तिथं नोंद केली असताना मी 12 वाजेपर्यंत की आपल्याला टँकर का आला नाही ह्याची चौकशी करण्याकरता मी पाणी पुरवठा विभागात गेलो. तिथं लेजर बघितलं असता 1 नंबरला माझं नाव होतं, 1 नंबरला माझं नाव होतं. तर त्यांना मी म्हणलं मला का दिला नाही, बाकीच्यांना 2-2 झाले आणि मला का दिलं नाही. तर तो काय म्हटला मेहरबान, तिथला जो कंत्राटी कर्मचारी होता तो काय म्हणला, मेहरबान म्हणला एक गाडी ड्रायव्हर आला नाही आणि एक गाडी सदर बाजारला गेली. तर त्या संदर्भात म्हणला आली की ॲडजस्ट करतो. तर मी तिथनं निकमांना फोन लावला. निकम साहेब म्हणलं कार्यक्रम आहे, नागरिकांना पाणी नाही, तर तुम्ही काय. निकम म्हणले तिकडं पवनचक्कीच्या तिकडं आग लागली म्हणले, तिकडे एक गाडी गेली ती अग्निशामनची, आणि त्याच्यानंतर जी पाणी वाटपाची जी गाडी आहे ती म्हणले स्टँड बाय आम्ही ठेवलेली. तर मी म्हणलं तुमचा कर्मचारी एक सांगतोय, तुम्ही एक सांगताय. तुम्ही ह्याची तक्रार करण्यासाठी शिवसाहेबांच्याकडे आलो. शिवसाहेब काही तिथं नव्हते. त्याच्यानंतर निकमच तिथं भेटल्यानंतर मी निकमांना म्हणलं, निकम साहेब तुम्ही कायम माझ्याबद्दल आकस बुद्धीनं राहता. माझ्या इथं गेल्या गेल्या महिन्यात पण 4 दिवस पाणी नव्हतं, त्यावेळेस मी आपला टँकर तुम्ही मला उपलब्ध करून दिला नाही. मी संपूर्ण शिवेंद्र महाराजांचा कारखान्यावरचा टँकर उपलब्ध करून गावातली सगळी पाण्याची कमतरता दूर केली. तर ह्या बाबतीत म्हणलं तुमचं नेहमी का कसं आहे माझ्याबद्दल. तर ते म्हटले तुम्ही काय मालक नाही म्हणले, मालक नाही म्हणले, मालक तुम्ही आणि MGPकडं बघा म्हणले, तुमचा ना आमचा काय संबंध नाही म्हणले, तुम्ही पाण्यासंदर्भात MGPकडं जावा. हाकलल्या स्वरूपात त्यांनी मला ही भाषा उर्मट वापरली. मी त्यांना काय म्हणलं, साहेब आम्ही टॅक्स पेयर आहे, आम्ही नगरपालिकेला टॅक्स भरतो, तुमचं काम आहे की पाणी, आरोग्य आणि ज्या मूलभूत गरजा आहेत त्या पुरवणं तुमचं काम आहे. नाही म्हणले आमचा काय संबंध नाही म्हणले, आम्ही मालक आहे म्हणले. ह्या तिथं CCTVचे फुटेज आहेत. ह्या संदर्भात हे जे प्रशांत निकम आहेत कायमस्वरूपी माझ्या वॉर्डच्या बद्दल आकस बुद्धीने वागून मला विनाकारण त्रास देतात. तर ह्या संदर्भात त्यांची काल माझी त्या पाण्यासंदर्भात त्यांची माझी बाचाबाची झाली. तर मला ह्या निकमांच्याकडून भयंकर त्रास झालेला असून गेल्या महिन्यात 4 दिवस आणि हे 2 दिवस मला विनाकारण पाण्याच्या पासून वंचित ठेवलं जातं. आकसबुद्धी कुठली आहे त्यांनी ते मला एकदा पुढे येऊन त्यांनी सांगावी.
त्यांनी तुमच्यावर आरोप केले की तुम्ही शिवीगाळ केली त्यांना, मारहाण केली.
शिवी गाळी त्यांच्याकडे फुटेज आहे, या बाबतीत त्यांचं फुटेज नीट तपासावं. त्यांच्या बाबतीत माझ्याकडं माया गोडोलीच्या बद्दलच का मग तक्रारी आहेत का मग त्यांनी मला देत नाहीत? तुम्ही लेजर तपासा ना. लेजरला माझं 1 नंबरचं नाव असून माझ्याकडे एकही नाही. ते म्हणते 4 वेळा फोन केला, माझं कॉल डिटेल्स आहेत, मला त्यांनी दाखव मला 4 वेळा फोन केलाय म्हणून.
पण ते म्हणतात की तुम्ही शिवीगाळ केली, मारहाण केली त्यांना.
शिवीगाळ केली ह्याचं जर त्यांच्याकडं तिथं CCTV footage आहेत आवाजासहित, ते फुटेज त्यांनी बघून विनाकारण लबाडीचे आरोप करू नयेत. एक अधिकारी आहे, तुम्ही एक चांगल्या पदावर आहात, त्याचं मूल्यमापन तुम्ही चांगलं करा आणि नाव कमवा. विनाकारण एक आकसबुद्धीनं राहू नका.